कुपवाड बुधगाव रस्त्याच्या रुंदीकरण कामाला प्रारंभ होऊन थोड्याच दिवसात रस्ता सुसज्ज बनेल असा विश्वास माजी उपमहापौर भाजप नेते मोहनबापू जाधव यांनी व्यक्त केला. कुपवाड बुधगाव रस्ता यापूर्वी अरुंद होता, त्यामुळे वारंवार अपघात होत होते. वाहनधारकांना आपली वाहने चालविताना मोठी कसरत करावी लागत होती. नागरिकांच्या मागणीनुसार भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडे रस्त्याच्या रुंदीकरणाची मागणी केली होती. आता रुंदीकरण सुरू होऊन जवळपास निम्म्याहून अधिक काम पूर्ण झाले. उर्वरित कामही लवकरच पूर्ण होईल. बुधगाव, कवलापूर, माधवनगर यासह अनेक गावातील लोकांना आपले काम करून घेण्यासाठी सांगलीला येणे सोयीचे होणार आहे. विजयनगर इथे जिल्हाधिकारी कार्यालय, न्यायालय इथे कामासाठी येणाऱ्या लोकांना हा रस्ता जवळचा आणि सुरक्षित असा असणार आहे, असेही माजी उपमहापौर जाधव म्हणाले. या मार्गावर एस टी बस सेवा सुरू करण्यासाठी पाठपुरावा केला जाईल, असेही ते म्हणाले.
बुधगाव ते कुपवाड रस्ता रुंदीकरणाचं काम चांगल्या प्रकारे चालू झालं आहे. या कामासाठी माननीय कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी, त्याचबरोबर पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे खाडेसाहेब, त्याचबरोबर संजय काका पाटील यांनी प्रयत्न करून हा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल त्यांचंही सर्वांच्या वतीनं आभार मानायचा आहे. आणि हा रस्ता झाल्यामुळं पार तासगाव विटा या भागातून सर्व नागरिक ये ये जा करत असतात, त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे ही सोय झालेली आहे. विजयनगरच्या कोर्ट कामासाठी येत असताना या रस्त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. तर हा रस्ता त्वरित लवकरात लवकर व्हावा अशी लोकांची मागणी आहे. या रस्त्यासाठी बऱ्याच वेळा माननीय शरद पाटील सरांनी सुद्धा प्रयत्न केला होता. त्याचबरोबर ह्या रस्त्याला एस टी एस टी बसचा सर्वे झाला, पण रस्ता अरुंद असल्यामुळं एस टी सुरू होऊ शकली नाही. त्याच आता एस टी सुरू एस टीचा सुद्धा प्रवास आता मोकळा झाला आहे. एस टी सुरू होईल. या या रोडला बुधगाव कॉलेज आहे. त्याचबरोबर मिरजेहून या भागातून सर्व सांगली, मिरज, कुपवाडहून जाणारे विद्यार्थी त्यांची चांगली सोय होणार आहे. आणि या रस्त्याचा अतिशय चांगला उपयोग होणार आहे भविष्य काळामध्ये.
चांगला उपयोग होणार.